ही माहिती किंवा ही बातमी नक्की ऐका. आज माझ्याकडे काय नाही आहे? गाडी आहे, बंगला, पती क्लास 1 अधिकारी. मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, मस्त जगा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, तुलना करू नका. मृत्यूपूर्वी काही तास अगोदर समाज माध्यमांवर लिहिलेली ही भावनिक पोस्ट आहे. 28 वर्षीय प्रतीक्षा समाधान पाटील यांची 27 रोजी या विवाहितेचा कर्करोगाने दुर्दैवी अंत झाला. गेल्या वर्षभरापासून त्यांचा कर्करोगाशी लढा सुरू होता. वडील मनोज आत्माराम पाटील हे ग.स. पतसंस्थेचे माजी अध्यक्ष. प्रतीक्षा यांचे शिक्षण MA D.Ed होते. कुसुंबा, तालुका जळगाव येथील प्राथमिक शाळेत त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून लिहिलेली त्यांची ही भावनिक पोस्ट सर्वत्र व्हायरल झाली आहे. समाजमाध्यमांवरील त्यांच्या पोस्टने अनेकांच्या ओलावल्या डोळ्यांच्या कडा. 20 दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया अन. प्रतीक्षा समाधान पाटील यांचा विवाह वयाच्या 24व्या वर्षी यावल वन विभागातील वनाधिकारी समाधान पाटील यांच्याशी झाला. ते जळगाव येथेच वास्तव्यास होते. सुरुवातीला जिभेवर फोड आल्यानंतर प्रतीक्षा यांनी त्यावर उपचार केले. 3 महिने उपचार सुरूच होते, मात्र त्यानंतर जिभेला गाठ झाली. तपासणीदरम्यान गाठ कर्करोगाची असल्याचे निदान झाल्याने अवघे कुटुंब सुन्न झाले. जीवघेण्या आजारालाही त्या सामोरे गेल्या. 20 दिवसांपूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. यात त्यांची जीभ काढण्यात आली. त्यांचे वजन 10 किलोने कमी झाले. आपल्याला आता बोलता येणार नाही याचे दुःख त्यांनी आपल्या पोटामध्ये व्यक्त केले आहे. शस्त्रक्रियेनंतर अवघ्या 20 दिवसांनी शेवटी मृत्यूने त्यांना गाठले. आपल्या पोस्टमध्ये त्या पुढे लिहितात, मैत्रिणींनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्यांचा आनंद घेऊ शकतो. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा, असा संदेश देणाऱ्या प्रतीक्षा यांच्या सकारात्मक उजेडवातच मृत्यूने विझवून टाकली. भीती घालत नाही, सत्य आहे हे. स्वतःकडे पाहायला वेळच नाही आपल्याकडे. घर, गाडी, पैसा अडका सारं काही आहे जगण्यापुरता. तरीही खात राहते काळजी चिंता. अनेक सुखांना मुकतो आपण धावता धावता. आपण जिवंत आहोत आणि धडधाकट आहोत हीच सगळ्यात आधी आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. छोट्या छोट्या अपेक्षांसाठी नाराज होतो आपण. मोठ्या मोठ्या ध्येयांसाठी जगायचं विसरतो आपण. सारं काही असताना तक्रार करतो आपण. आयुष्यभर सुख समाधान शोधत राहतो आपण.
आयुष्य नाही तर स्पर्धेचे घोडे बनून जगतो आपण. कुठेतरी थांबावं, थोडं तर स्वतःकडे पाहावं गरजेचं नाही वाटत आपल्याला. खरंच विचार करूया एकदा, आयुष्याच्या शेवटी काय घेऊन जाता येणार आहे सोबतीला. वेळोवेळ नाही म्हणत आयुष्य संपून जाईल. संपताना ते मग लक्षात आपल्या येईल. जगायचं राहून गेलंय खूप काही. खंतही मनी न उरावी असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांनी आजपासून जगायला खरी सुरुवात करावी. आनंद, सुख, समाधान सारे आपल्याच ठाई याची जाणीव नित्यमनी असू द्यावी. तर मित्रांनो, खरंच मैत्रिणींनो, या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे ह्या ताईंनी जी काही पोस्ट लिहिलेली आहे याप्रमाणे आपण खरंच इतरांच्या गोष्टींची काळजी घेता घेता आपण आपलं विसरून जातो. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.